हा दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कॉलेज कॉर्नर परिसरामध्ये एका इसमास चाकूने वार करून अ, जखमी करून का काही इसम पळून गेलेले आहेत अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने सदर घटनास्थळी आलो, घटनास्थळाची पाहणी केली आणि जखमी कोण आहे तर विष्णू सतीश वडर नावाचा व्यक्ती जो आहे तो जखमी होता. त्या जखमी इसमास सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी नागरिकांनी घेऊन गेलेले होते. सदर जखमी इसम हा मयत झालेला आहे. त्याला मारहाण त्याला मार वार करणारा इसम अ, जे दोन संशयित आहेत त्यांना दोन तासाच्या आत तात्काळ आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास करीत आहोत. हा पूर्व वैमनस्यातून अ, झालेला दिसून येतोय प्रथमदर्शनी. याबाबत अधिक तपास सुरू आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच सत्तर सत्तावन्न सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव शून्य दोनशी संपर्क साधावा.